जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मोबाईल व सोन्याचे दागिने चोरणारा सराईत गुन्हेगार विश्राम पोलीस ठाण्याच्या ताब्यात. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे कलम 379 यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना संकेत कानडे विशिंकर यांना त्याचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की शशिकांत मल्लिकार्जुन हिरकुडे वय 32 वर्ष राहणार गंगानगर गल्ली नंबर 1 विश्रामबाग सांगली हा सदर गुन्ह्यात चोरलेला मोबाईल व सोन्याची वस्तू घेऊन विक्री करण्यास जाणार असल्याचे सांगून तो उत्कर्ष हॉल रेल्वे पुलाखाली थांबला असल्याची इत्थंभूत माहिती मिळालेली होती. त्या मिळालेल्या माहितीप्रमाणे त्या सदर ठिकाणी गुन्हे प्रकटीकरण शाखा विश्रामबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी शुक्रवार दिनांक 28/6/2024 रोजी दुपारी 12:30 ते 1:30च्या दरम्यान विश्रामबाग येथील सुशील हॉस्पिटलसमोर सापळा लावून आरोपी शशिकांत मल्लिकार्जुन हिरकुडे वय 32 राहणार गंगानगर गल्ली नंबर 1 विश्रामबाग सांगली याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करताना त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली. 20,000 रुपये किमतीचा एक मोबाईल, 25,000 रुपये किमतीचा एक जोड सोन्याचे कानातील झुमके, 25,000 रुपये किमतीची सोन्याची बारीक चेन, 1,000 रुपये किमतीची सायकल असे एकूण 71,500 रुपयाचे मुद्देमाल जप्त व त्या ताब्यात घेण्यात आले. सदर गुन्ह्यात वापरलेले सायकल घेऊन आल्याने ग्रेड पोलीस उपनिरीक्षक श्री मारुती साळुंके यांनी सविस्तर पंचनामा करून जप्त करून त्यास ताब्यात घेऊन विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हा कलम 379 या गुन्ह्याचे पुढील तपासकामी अटक केली असून या गुन्ह्याचा अधिक तपास नीता माने या करीत आहेत. Tiranga news Maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.